नमस्कार, परभणी न्यूजमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गट राज्य संघटक डी एन दाभाडे यांच्या नेतृत्वाखाली भारत जिंदाबाद तिरंगा रॅली संपन्न. परभणी शहरातील क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्यापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापर्यंत महल पहलगाम या ठिकाणी पाकिस्तानी आतंकवादी यांनी अंधाधुंद गोळीबार करून निष्पाप पर्यटकांचा बळी घेतला. आतंकवाद यांना धडा शिकवण्यासाठी भारत सरकारने भारतीय सैन्यामार्फत सिंदूर ऑपरेशन राबवून पाकिस्तान जवळील आतंकवादी काही क्षणातच उद्ध्वस्त करून शंभर ते दीडशे आतंकवाद्यांना कंठस्थान केले. भारतीय सैन्यांनी केलेल्या या पराक्रमाचे व भारतीय सैन्याचा अभिमान वाटावा म्हणून रिपाई आठवले गटाचे राष्ट्रीय अध्यक्ष नामदार रामदासजी आठवले यांच्या आदेशावरून परभणी रिपाई आठवले गटाचे राज्य संघटक डी एन दाभाडे यांच्या नेतृत्वात भारत जिंदाबाद तिरंगा रॅलीचे स्वागत करण्यासाठी रॅली काढण्यात आली. या रॅलीमध्ये सहभागी डी एम दाभाडे, ॲडव्होकेट लक्ष्मण बनसोडे, माधवराव हातागळे, उत्तमराव वावळे, शेषराव नंद आनंद निव निवृत्ती हत्तीअंबिरे, भगवान कांबळे, सतीश दामोदरे, कैलास दाभाडे, भाऊराव सावने, आप्पा गाडे, पांडुरंग आहिरे, बाळासाहेब पैठणे, राहुल शिवभगत, श्याम खिल्लारे, शशिकांत गवळी, भीमराव खाडे, अशोक जाधव, महादेव साळवे आदी सहभागी झाले होते.
पार्टी ऑफ इंडियाचा, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा तिरंगा रॅली, तिरंगा रॅली, तिरंगा रॅली, आतंकवादी, तिरंगा रॅली, आतंकवादी, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया.
त्याचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय नामदार रामदासजी आठवले साहेब, केंद्रीय राज्यमंत्री समाज कल्याण यांचे आदेश होते की काही पाकिस्तानी आतंकवाद्यांनी जे पर्यटक याच्यामध्ये पहलगाममध्ये आले होते त्यांच्यावर अननेसेसरीली चुकीच्या पद्धतीनं त्यांच्यावर हल्ला करून सव्वीस लोकांचं म्हणजे त्या दिवशी बळी घेतला. आणि हे बळी घेतल्यानंतर भारत स सरकारने म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी असा निर्णय घेतला की आता यांना धडा शिकवणं फार अत्यंत गरजेचं आहे आणि त्यांना धडा शिकवण्यासाठी पाकिस्तानमधल्या जे आतंकवादी आहेत त्यांना धडा शिकवण्यासाठी त्यांना एक सिंदूर ऑपरेशन जारी केलं आणि भारतीय सैन्याचं मनोबळ वाढावं म्हणून आमच्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय नामदार रामदास आठवले यांनी असं आवाहन केलं आम्हाला महाराष्ट्रामध्ये की आपण भारत जिंदाबाद, तिरंगा जिंदाबाद या पद्धतीची रॅली काढावी आणि आपण आपलं जे योगदान आहे जर शहर म्हणजे जे सगळे लोक जे आता भारत रॅली भारत रॅली काढून किंवा तिरंगा रॅली काढून जे आपल्या पक्षाचे योगदान दाखवत आहेत, तरी आपल्या रिपब्लिकन पक्षाचं आपलं जे अस्तित्व आहे ते दाखवण्यासाठी आणि भारतीय जवानांचं मनोबल वाढवण्यासाठी आम्ही हे आंदोलन या ठिकाणी आमच्या पक्षाचे नेते माननीय नामदार रामदासजी आठवले यांच्या आदेशावरून आज या ठिकाणी ते केलेलं आहे, तिरंगा रॅली आयोजन केलेलं आहे.
तिरंगा रॅली.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.